आजही माझ्या मनाला यातना होतात. आजही कधी उबाठा गटातील पदाधिकारी, आमदार, खासदार भेटतात, त्यांचे आणि आमचे नाते तसंच आहे. परंतु मनात जे अंतर पडलं आहे, तू त्या पक्षात, मी या पक्षात, हे आवडत नाही. पण त्याला करणार काय? एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे दोघांचे तार जुळले पाहिजे. संधी मिळाली तर मी नक्कीच दोघांना एकत्र करायचा प्रयत्न करेन, असं वक्तव्य शिंदे गटातील मंत्री संजय शिरसाट यांनी केलंय. यामुळेच आता शिंदे आणि ठाकरे एकत्र येणार का अशा चर्चा सुरू झाल्यात. आता मुळात हे शक्य आहे का? शिंदे उद्धव ठाकरेंपासून वेगळे झाले, ते उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीसोबत गेले म्हणून. अजूनही उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीसोबतच आहेत. जरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ते स्वबळावर लढवणार असले तरी त्यांनी अजूनही महायुतीसोबत असलेलं सख्य सोडलेलं नाही. असं असताना शिंदे हे खरंच उद्धव ठाकरेंकडे पुन्हा एकदा जाऊ शकतात का? किंवा उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडी सोडून शिंदेकडे येऊ शकतात का? आता यामागची कारणं काय हे आणि असं विचित्र चित्र का निर्माण झालंय, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. तीन वर्षांपूर्वी एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरेंपासून वेगळे झाले आणि महायुतीत सामील झाले. त्यानंतर काही महिन्यांनीच एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे पुन्हा एकदा एकत्र येणार अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. दोन हजार चोवीस मधील लोकसभा निवडणुकीनंतर आणि विधानसभा निवडणुकीनंतर एकनाथ शिंदे यांच्या ऑफिशियल फेसबुक अकाउंटनं उद्धव ठाकरे यांचं ऑफिशियल फेसबुक अकाउंट फॉलो केलं होतं आणि यामुळेच ते एकत्र येणार की काय अशी अटकळ बांधली जात होती. त्यानंतर आता शिंदेच्या संजय शिरसाट यांनी हे विधान केल्यानं पुन्हा एकदा शिंदे आणि ठाकरे यांच्या रियुनियनच्या चर्चा सगळीकडे होताना दिसतायत. आता हे शक्य आहे का? शिंदे हे उद्धव ठाकरेंकडे किंवा उद्धव ठाकरे हे शिंदेकडे खरंच जाणार का? तर जरा सविस्तर जाणून घेऊया. सासवडमध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची आभार सभा पार पडली तेव्हा शिंदेंनी उद्धव ठाकरेंवर अप्रत्यक्षपणे टीका केली होती. तुम्ही महायुतीवर, बाळासाहेबांच्या शिवसेनेवर भरभरून प्रेम केलं आणि तुमचे हे आशीर्वाद सदैव पाठीशी राहतील, पाठीशी ठेवा. तुम्ही विधानसभेत जसा विश्वास दाखवला तसा कायम विश्वास दाखवा. तुमच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ दिला जाणार नाही, हा एकनाथ शिंदेंचा शब्द आहे. काय विरोधकांची हालत झाली आहे, युद्धातही हरले आणि तहातही हरले. ज्यांनी महाराष्ट्र द्रोह केला त्यांना पुरंदर अशी शिक्षा देतो. याचप्रमाणे मंत्री उदय सामंत यांनाही शिंदे आणि ठाकरे एकत्र येणार का असा प्रश्न विचारला गेला होता. त्यावर त्यांनी ज्या गावाला जायचं नाही त्या गावाचा पत्ता तरी कशाला विचारता अशा शब्दात ही युती होणार नाही असं सांगितलं होतं. नारायण राणे यांनी युती व्हायचं काही काम नाही, त्यांनी आपल्या आमच्यावर खूप टीका केली आहे असं म्हटलं. हे नेते जरी असं म्हणत असले तरी भविष्यात शिंदे आणि ठाकरे पुन्हा एकदा एकत्र येणार का ही चर्चा करणं गरजेचं ठरतंय. राजकारणात घडलेल्या बदलांमुळे शिवसेनेच्या दोन गटांमधील फाटाफोड आता पुन्हा एकत्र येण्याची शक्यता चर्चेचा विषय बनली आहे. संजय शिरसाट यांचं वक्तव्य यामुळे या चर्चेला नवीन वळण मिळालंय. सध्या सगळ्याच पक्षांचं टार्गेट आहेत त्या म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका.
लोकसभा निवडणूक झाली, ज्यामध्ये महायुतीला अगदी काठावर तरता आलं होतं आणि महाविकास आघाडीनं यात बाजी मारली होती. त्यानंतर काहीच महिन्यात विधानसभा निवडणूक झाली आणि यात महायुतीला एक हाती विजय मिळाला व महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाला. यानंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काही महिन्यांवर येऊन ठेपल्यात. असं असताना Uddhav Thackeray यांनी स्वबळाचा नारा दिलाय. आता अर्थात विधानसभा निवडणुकीत केलेल्या खराब कामगिरीमुळे महाविकास आघाडीत आपापसातच मतभेद असणं स्वाभाविक आहे आणि याचमुळे जर उद्धव ठाकरेंना त्यांचं प्रामुख्यानं मुंबईवरचं वर्चस्व टिकवून ठेवायचं असेल तर त्यांना एकटं लढणं भाग आहे. मुंबईमध्ये बघायचं झालं तर Eknath Shinde यांची शिवसेना सुद्धा आता मुंबईत तग धरते. त्यांचाही मुंबईचा बालेकिल्ला व्हायला लागलाय आणि याचमुळे या दोन शिवसेना म्हणजेच मुंबई नावाच्या म्यानातल्या दोन तलवारी झाल्यात. दोन्ही तलवारींना धार आहे. आता याचमुळे मतदारांचा फोकस नक्की कुणावर हे पाहणं इथे महत्त्वाचं ठरेल. शिवसेना जर एकत्र आली तर शिवसेनेला मुंबईवर स्वतःचं वर्चस्व राखता येईल, नाहीतर या मतांमध्ये फूट पडून बरीचशी मतं ही भाजपला जातील आणि भाजप मुंबईवर विजयाचा झेंडा फडकवेल. हे जर होऊ द्यायचं नसेल तर शिवसेनेला एकत्र यावंच लागेल. विभाजित पक्षामुळे मतदारांचा वाटा विभागला जातो, ज्यामुळे निवडणुकांमध्ये सामना कमजोर होऊ शकतो. दोन्ही गट एकत्र आल्यास मतदारांची एकसंध शक्ती निर्माण होऊन विरोधी पक्षांवर अधिक प्रभाव जमवता येईल. यामागे एक भावनिक मुद्दा आहे, तो म्हणजे दोन्ही गटांचे नेते स्वतःला बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारधारेशी जोडलेले मानतात. ते म्हणतात की त्यांच्या मूळ तत्वांमध्ये हिंदुत्व, विकासाची दृष्टी आणि सामाजिक न्याय, समानता आहे. ही ओळख एकत्र येण्याचा आधार बनू शकते. यामागचं दुसरं कारण आहे ते म्हणजे Eknath Shinde यांची नाराजगी. आता शिंदे जेव्हा महायुतीत आले होते तेव्हा भाजपनं त्यांना मुख्यमंत्री केलं. त्यानंतर जेव्हा रीतसर विधानसभा निवडणुका पार पडल्या तेव्हा भाजपला महायुतीतील इतर पक्षांपेक्षा जास्त मतं मिळाली आणि यामुळे ज्या पक्षाला जास्त मतं त्या पक्षाचा मुख्यमंत्री या सूत्रानुसार भाजपचा मुख्यमंत्री होणं स्वाभाविक होतं आणि त्याचप्रमाणे देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री सुद्धा झाले. त्यानंतर शिंदे गृहमंत्री पदासाठी हटून बसले होते. मुख्यमंत्री नाही तर निदान गृहमंत्री तरी अशी शिंदेची अपेक्षा होती, पण भाजपनं गृहमंत्री पद सुद्धा स्वतःकडेच ठेवलं. पालकमंत्र्यांच्या यादीतही शिंदेच्या काही शिलेदारांना पालकमंत्री पद मिळालं नाही. यामुळे एकंदरीतच शिंदे हे जरी दाखवत नसले तरीही ते नाराज असल्याचं कळून येतं आणि म्हणूनच ते उद्धव ठाकरेंकडे जाऊ शकतात. शिंदे गटाचे महत्त्व बाह्य राजकीय दबावामुळे आणि त्यांच्या पदांसाठी मिळणाऱ्या संधीमध्ये घट झाल्यामुळे पुढील निवडणुकांसाठी धोकादायक ठरू शकतंय. या परिस्थितीत एकात्मतेवर मोठा, एकत्रित आणि शक्तिशाली पक्ष निर्माण करून आगामी निवडणुकांमध्ये विजय मिळवण्याची शक्यता वाढवता येईल. हीच शक्यता हायलाइट करण्यासाठी Uddhav Thackeray आणि शिंदे एकत्र येऊ शकतात. शिवसेना हा पक्ष प्रामुख्यानं मराठी आणि हिंदुत्ववादी मतदारांवर अवलंबून आहे.
मात्र दोन हजार बावीसच्या बंडानंतर पक्ष दोन तुकड्यांमध्ये विभागला गेला. या विभाजनामुळे मतदारांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारधारेवर विश्वास ठेवणारा मतदार आज दोन गटांमध्ये कोणती खरी शिवसेना हे ठरवू शकत नाही. त्यामुळे मतदारांच्या मनात असलेला संभ्रम दूर करण्यासाठी आणि शिवसेनेच्या मतदारांवर आपली पकड मजबूत करण्यासाठी दोन्ही गटांना एकत्र यावं लागू शकतं. मुंबई आणि ठाण्यात शिवसेनेची मजबूत पकड होती, पण पक्ष विभागल्यामुळे ही पकड ढासळली. बीएमसी निवडणुकीत दोन्ही गट वेगळे लढले तर भाजप किंवा काँग्रेस राष्ट्रवादीला मोठा फायदा होईल. यामुळे एकत्र आल्यास ही ताकद पुन्हा एकदा येऊ शकते. अजित पवार गट सरकारमध्ये सामील झाल्यानंतर शिंदे गटाच्या मंत्र्यांचं महत्त्व कमी झालेलं दिसून येतंय. अनेक महत्वाची खाती ही अजित पवार गटाला देण्यात आली, ज्यामुळे शिंदे गट अस्वस्थ झाला. भविष्यात जर भाजपनं अजित पवार गटाला अधिक प्राधान्य दिलं तर शिंदे गटाला राजकीय टिकावासाठी उद्धव ठाकरेंशी युती करावी लागू शकते. दोन हजार एकोणतीसची विधानसभा निवडणूक भाजप स्वबळावर लढवणार असं बोललं जातंय. असं जर झालं तर शिंदेच्या शिवसेनेचं बळ कमी होऊ शकतं. हे बळ वाढवण्यासाठी शिंदे आणि ठाकरे यांना एकत्र येणं गरजेचं असलेलं दिसून येतंय. आताची जरी तशी वास्तुस्थिती नसली तरीही भविष्यात ही सिच्युएशन निर्माण होऊ शकते, ज्यावेळी शिंदे आणि ठाकरे यांना एकत्र यावं लागू शकतंय. याबाबत तुम्हाला काय वाटतं? शिंदे आणि ठाकरे एकत्र येणार का? संजय शिरसाट यांनी केलेलं विधान तुम्हाला पटतं का? भविष्यात अशा संधी निर्माण होऊ शकतात का? या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.